आजचा अभंग आहे, करा नारायणा माझ्या दुःखाची खंडणा, वृत्ती राखा पायापाशी, वस्ती धरुनी मानसी, पाळून या जळा आता पाववावे फळा, तुका म्हणे दीन त्यांचा हरतिया सीण. याचा अर्थ आहे, हे नारायणा, तुम्ही माझे दुःख नाहीसे करा, माझ्या मनात तुम्ही वास्तव्य करून राहा आणि आपल्या चरणापाशी माझी मनोवृत्ती राहील असे करा. माझ्या भक्तीचे फळ म्हणून एवढे मागणे लाडाने पूर्ण करा. तुकाराम महाराज म्हणतात, आपण तर दिनांचे दुःख दूर करणारे आहात. सर्वप्रथम मनुष्याने या जगामधील दोष कोणते आहेत ते जाणले पाहिजे. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. अर्थात जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादीमधील दुःखदोष जाणणे हे ज्ञानाचे लक्षण मानले गेले आहे. आणि या दुःखापासून केवळ भगवान श्रीकृष्णच आपल्याला मुक्त करू शकतात. तेषाम अहम समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. अर्थात जे माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात त्यांचा हे पार्था मी जन्ममृत्यूरूपी संसारातून त्वरित उद्धार करतो. जो व्यक्ती नम्रतेने ही वस्तुस्थिती जाणून घेऊन भगवान श्रीकृष्णांच्या चरणाचा आश्रय घेतो आणि नामचिंतनामध्ये आपले मन अर्पित करतो त्याचे भगवान आपली भक्ती अर्पण करून लाड पुरवितात. कारण हरिभक्तांची दुसरी कुठली इच्छाच शिल्लक नसते. जय हरी विठ्ठल.